राहुरी शहर हद्दीत नगर मनमाड राज्य महामार्गावर साईट गटाराचं काम गेल्या अनेक महिन्यांपासून सुरू आहे. संबंधित ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे आजपर्यंत अनेक छोटे मोठे अपघात झाले असून 26 मे रोजी श्रीरामपूर येथील एका दुचाकी स्वाराचा अपघात होऊन तो जागीच ठार झाला, तर नेवासा येथील एक जण गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. नगर मनमाड राज्य महामार्गावर राहुरी शहर हद्दीत गेल्या अनेक महिन्यांपासून साईट गटाराचं काम सुरू आहे. संबंधित ठेकेदारानं अनेक ठिकाणी चेंबरसाठी खड्डे केले आहेत. खड्ड्यातील माती डांबरी रस्त्यावर येऊन रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर चिखल होतोय. तसेच गटारासाठी केलेल्या खड्ड्यात वरचेवर माती टाकून बुजविले जातात. त्यावरून वाहन गेल्यावर वाहने खड्ड्यात फसत आहेत. अनेक वाहने पलटी देखील झाली आहेत. राज्य महामार्गावरील विठ्ठला लॉन्ससमोर 26 मे 2025 रोजी सायंकाळी 6 वाजेच्या दरम्यान रहेमान समीउल्ला पठाण, वय 45, राहणार शिरसगाव, तालुका श्रीरामपूर, तसेच संतोष रहोजीनाथ धिरडे, वय 45, राहणार घुमनदेव टाकळीभान, तालुका नेवासा हे दोघे जण त्यांच्याकडील दुचाकीवर राहुरीकडून राहुरी फॅक्टरीकडे जात होते. त्यावेळी रस्त्यावर झालेल्या चिखलात त्यांची दुचाकी घसरून ते रस्त्यावर पडले. त्यावेळी पाठीमागून आलेल्या एका मालट्रक रहमान पठाण यांच्या अंगावरून गेल्यानं ते जागीच ठार झाले, तर त्यांच्याबरोबर असलेले संतोष धिरडे हे गंभीर जखमी आहे. त्यांना श्रीरामपूर येथील रुग्णालयात उपचारासाठी हलविण्यात आलं. घटनेची माहिती मिळताच सहाय्यक फौजदार तुळशीदास गीते, हवालदार संदीप ठाणगे तसेच रुग्णवाहिका चालक भागवत वराळे यांनी ताबडतोब जखमींना रुग्णालयात नेलं. अपघात झाल्यानंतर काही वेळाने नामदार राधाकृष्ण विखे पाटील हे रस्त्यानं जात असताना गर्दी पाहून ते थांबले व घटनेची माहिती घेतली. यावेळी उपस्थित नागरिकांनी संबंधित रस्त्याचे व साईड गटाराचं काम ताबडतोब करावे तसेच संबंधित ठेकेदारावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. याप्रसंगी गणेश कुंभकर्ण, संदीप डावखर, अजिंक्य शेटे, अजय हिंगे, आकाश शेटे, सत्यम तनपुरे, प्रशांत जाधव, प्रशांत शेटे, सतीश तनपुरे, शुभम निमसे, आकाश बेलकर, राहुल इघे, राजेंद्र शेटे, ओंकार शेटे, ओंकार शेटे आदी तरुणांनी घटनास्थळी मदतकार्य केलंय. SRB न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
आज दिनांक 26 मे रोजी विठ्ठला लॉन्स समोर, हिरो होंडा शोरूम समोर एक श्रीरामपूरचा तरुण युवक इथं ऍक्सिडेंट होऊन जागेवर गाडी स्लिप होऊन जागेवर गतप्राण झालेला आहे. हे सरकारला निवेदन आहे की हे रस्त्याचे काम अपूर्ण असल्यामुळे ठेकेदारावर कारवाई करावी, पोलीस प्रशासनाने पण कारवाई करावी आणि ऍक्सिडेंट झाल्यानंतर कुणीही मदतीला आलं नाही. त्या माणसाची बिचाऱ्याची चुकी नसताना गाडी स्लिप झाली आणि तो जागेवर गतप्राण झाला. तर माझं हे म्हणणं आहे सरकारला का हे रस्त्याचं काम नगर ते मनमाड शिर्डी त्वरित फास्ट लवकर करण्यात यावं. असे अजून किती जणांचे प्राण या रस्त्यामुळं जाणार आहेत, हीच मला गडकरी साहेबांना या मार्फत सांगायचे आहे.
हे आता जे रोडच्या कडेला ड्रेनेज लाईनचं जे काम चालू आहे, ते ड्रेनेज लाईनचं काम चालू असताना जे पाऊस पण येतोय आणि ड्रेनेज लाईनचं पण काम चालू आहे आणि त्याची जी माती पूर्ण चिखल हा रस्त्यावर आलाय. आता आमच्या समोर आपल्या विठ्ठला लॉनच्या समोर, हिरो होंडा शोरूमच्या समोर, आमच्या समोर आता 5 ते 6 गाड्या स्लिप झाल्या. त्याच्यामध्ये एका गाडीवर दोन युवक होते. त्या दोन युवकापैकी एक युवक आता जागीच गतप्राण झालाय. तर खरोखर लवकरच या ठिकाणी पोलीस प्रशासनाने त्या ठेकेदारावर काहीतरी कारवाई करावी किंवा कारण की हे पूर्ण माती चिखल, पूर्ण पाऊस पण येतोय, चिखल पण झालाय, त्याच्यावर लवकरात लवकर कारवाई करावी आणि दखल घ्यावी. धन्यवाद.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.